हां.
हां, वैदिक मॅथ्सचा माझ्या मुलीला खूप चांगला फरक पडला. स्पेसिफिकली सम सोडवल्यानंतर जे व्हॅलिडेशन्स असतात मल्टिप्लिकेशनचे किंवा सबस्ट्रॅक्शनचे, त्यामध्ये ज्या मायनर मिस्टेक्स तिच्या होत होत्या त्या आता नाही होत. आणि व्हॅलिडेशन जे आपण म्हणतो क्विक, माझं उत्तर बरोबर आहे की नाही, ते ती आता कॉन्फिडेंटली सांगू शकते. Thank you for that.
Thank you. ते तुम्हाला साकेत थोडा लेट जॉईन झाला आहे पण
साकेत लेट जॉईन झालेला आहे, पण जितके पण क्लासेस त्याचे झालेले आहेत त्याच्यामध्ये थोडीफार इम्प्रूव्हमेंट मला दिसते आहे आणि तो आवडीने करतो आहे की नाही, मला हे शिकायचं आहे, नवीन ट्रिक्स आहे आणि त्याचे लॉजिक्स पण हळूहळू डेव्हलप होत आहेत. त्यामुळे I am happy.
Yes, thank you.
Improvement मला स्वतःला जाणवते आहे की आधी मला पण मॅथ्सचा फोबिया होता, बट आता तो गेला आहे कम्प्लिटली. सो
कॉन्फिडन्स वाढला आहे, पण ॲक्युरसी वाढली.
ॲक्युरसी, स्पीड आणि कॉन्फिडन्स तिन्ही गोष्टी वाढल्या.
Very good.
त्याच्याकडून सिली मिस्टेक्स व्हायच्या, त्या आता बऱ्यापैकी म्हणजे कवर तो आणि त्याला इंटरेस्ट आहेच आहे मॅथ्समध्ये. इवन माझी मुलगी पण आहे क्लासमध्ये, ती खूप इंटरेस्टनी करते आहे. तिला थोडा फोबिया होता मॅथ्सचा, पण आता तिच्या तिच्यात इम्प्रूव्हमेंट वाटते आहे मला.
वाटते improvement. Very good, very good.
Thank you.
हां, इम्प्रूव्हमेंट आहे. तो अ, पूर्वी कॅल्क्युलेशनमध्ये फार गोंधळ करायचा, सिली मिस्टेक फार करायचा. आता त्या मानानं बराच आहे, फरक आहे आणि त्याचा तो सगळं कव्हरअप करतो.
Cover up करतोय तो. आवडलंय तुला? आवडलंय का रे?
हो.
आवडलंय ना? समजतंय?
ॲक्च्युली त्याला आवडलं म्हणूनच तो म्हणजे सांगितलं त्यानं मला जायचंच आहे क्लासला.
Very good. म्हणजे मॅ
नमस्कार. अ, तिची ॲक्युरसी पेक्षा मला तिची सिन्सिअरिटी जरा जाणवली की सिन्सिअरली ती येते आहे आणि तिला यायचं आहे स्वतःला. <clears throat> ती आवड मला तिची जाणवली या पूर्णच सेशनमध्ये. कारण ॲक्युरसी थोडीशी तिची तशीच आहे की थोडंसं चुकतं आहे कुठे, पण ते होऊ शकतं इम्प्रूव्ह की जर तिने प्रॅक्टिस केली तर.
हो,
आणि तुम्ही जी आयडिया मग अशी सांगितली, जसं ते सरांनी पण मेन्शन केलं की एक दहा मिनटं दिवसातनं मला पण द्यावे लागणार आहेत त्या क्लासला, तर ते होईल, फायदा होईल.
करेक्ट करेक्ट. आणि तुम्ही दिली तर तुम्हाला पण त्याचा एक
अ, ज्या पर्पजसाठी क्लास लावला होता ॲक्च्युली, जसं मॅथ्सची तिला खूप भीती असायची पहिल्यापासून, तर ती याच्यामध्ये खूप फरक पडलेला दिसतोय मला सध्या तरी. मॅथ्सची तिला भीती वाटत नाही आणि तिच्यामध्ये जो कॉन्फिडन्स बूस्ट झालेला दिसतोय तो मला खूप आवडला आणि अशीच प्रोग्रेस होईल अशी मला अपेक्षा आहे.
घरी प्रॅक्टिस करते?
अ, ते मला आतापर्यंत लक्ष देत झालं झालं नाही, पण आज तुम्ही जे सांगितलं की घरी पण वेळ द्यायला पाहिजे, आता मी ते पर्सनली थोडंसं लक्ष घालेल. ती म्हणते मी करते, पण मला थोडंसं बघायला लागेल की खरंच किती करते ते.
अ, वैदिक मॅथ्सचा क्लास लावल्यावर मला म्हणजे इम्प्रूव्हमेंट जाणवली आणि मेन म्हणजे आवडीनं करतो आहे. त्यावरनं म्हणजे पहिल्यांदाच मी असा क्लास बघितला की हा आवडीनं एकही चुकवणार नाही असं म्हणून जा जातो.
गुड.
म्हणजे नक्कीच आहे म्हणजे व्यवस्थित आणि इंटरेस्टिंग आहे म्हणजे सगळी.
इम्प्रूव्हमेंट तुम्हाला जाणवते, इंटरेस्टिंग आहे.
आणि मेन म्हणजे म्हणजे तो त्यानं सोसायटीमध्ये पण अ, ते जे आपलं गॅदरिंग वगैरे असतं त्यावेळेला एक त्यानं तिथं ते मॅजिक शो केला त्यानं हे वापरून, म्हणजे त्याचा वापर त्यानं असा अगदी डे टू डे लाईफमध्ये व्हायला करायला लोकांनाही बरं वाटलं म्हणजे.
हां. क्या बात है. गुड. करतोय तो. Good good. आपण तशा पद्धती.
वैदिक मॅथ्सचा क्लास लावल्यानंतर मंजिरीची ॲक्युरसी तर डेफिनेटली वाढली आणि ती इंटरेस्ट घेऊन करते. म्हणजे तो सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर होता की मॅथमॅटिक्स म्हटलं की ती थोडंसं टाळाटाळ करायची, पण आता तिला मेथड्स कळल्यात किंवा त्याचा ट्रिक्स बारकावे कळले, त्यामुळे ती इंटरेस्ट घेऊन करते.
Yes, thank you.
Thank you.
Manjiri, तुला काय वाटतंय, तुला काय पर्सनल वाटतंय?
माझी ॲक्युरसी वाढली आणि जो कॅल्क्युलेशन करण्याचा वेळ असतो तो पण वाढला, म्हणजे कमी झाला आहे इन the sense
कमी.
वाढ कमी झाला आहे, ठीक आहे, पण इंटरेस्ट वाढला आहे आता.
कमी झाला. Yes.
Very good.
Sir, मुलांना डे टू डे लाईफमध्ये हे ॲप्लिकेबल व्हायला पाहिजे शाळेत. नाही तर ते कसं होतं की प्रॅक्टिस तेवढं पुरतं होतं आणि मग शाळेमध्ये ते ॲप्लिकेबल नाही झालं की ते विसर विसर पडते त्यांना.
बरोबर.
म्हणजे मला असं वाटतं की टीचर्सनी पण तिथे थोडेसे शॉर्टकट्स मेथड शिकवलं तर की त्यांना तिथे पण होतं.
हं.
पण काही बऱ्याचदा काय होतं, ऑब्झर्व होतं माझं की हे अप्लाय केलं ना, this is not method of school म्हणून मार्क्स कापले जातात. मग मुलांना असं वाटतं की नाही बाबा, हे चुकीचं आहे, असं नाही व्हायला पाहिजे.
बरोबर बरोबर.
म्हणजे त्यांचा इंटरेस्ट जो डेव्हलप झाला तो कंटिन्यू होत जायला पाहिजे प्रॅक्टिसनी.
Correct correct correct
म्हणजे हो, मी हे पेपरमध्ये अप्लाय करू शकतो आणि it's not affecting my others thing.
correct correct. And he can apply in way school method also. आपण जे रफ वर्क जे असतं ना तिथं तो अप्लाय करू शकतो. की जिथं आता ही आता एट नाईन टेन स्टँडर्डची मुलं आहेत, ट्वेंटी फायचा स्क्वेअर काढायला मार्क्स आहेत का? ॲन्सरला मार्क आहेत. तिथं तुम्ही twenty five into twenty five करत बसलात किंवा seventy two into ninety nine करायला मार्क्स नाही आहेत, त्याच्या ॲन्सरला मार्क आहेत. हे ॲन्सर्स हे तुम्हाला मार्क्स स्टेपला कधी मिळतील? तुम्ही जे फिफ्थ सिक्स स्टँडर्डला असतात त्यावेळी. एट नाईन टेन स्टँडर्डला हे कॅल्क्युलेशन्स तुम्ही ओरली करायला लागता, ते मोठ्या मोठ्या कॅल्क्युलेशन्समध्ये, स्क्वेअर्समध्ये, क्यूब रूट्समध्ये तुम्हाला याचा फायदा होणार आहे. त्यामुळं हे तुम्हाला इथं अप्लाय करता येईल. हे आता पुढच्या वर्षी आम्ही मुलांना शिकवणार की स्कूलमध्ये कुठं अप्लाय करायचं. Thank you thank
main म्हणजे थोडंसं मॅथ्स मुलांना बोरिंग वाटतं, विथ फन आपण मुलांना मॅथ्स शिकवू शकतो.
हां,
अस्मीमध्ये इम्प्रूव्हमेंट पण आहे आणि मेन म्हणजे परीक्षेत भरपूर वेळ वाचायला मदत होते त्याच्यात आणि ॲक्युरसी पण वाढलेली आहे अस्मीची, त्यामुळे फायदा छान आहे.
छान करते ती पण, अस्मीचं पण छान इम्प्रूव्हमेंट आहे.
हो,
मस्त, thank you.
thank you.
वैदिक मॅथ्समुळे ॲक्युरसी वाढली आहे आणि टाईम टाईम मॅनेजमेंट त्याला जरा कळायला लागलं आहे आणि तो मॅथ्सचा फोबिया होता तो कमी झाला ॲक्च्युली या दोन चार महिन्यात कमी झाला आहे.
करेक्ट.
आधी तो घाबरायचा.
आणखी घाबरायचा, पण इम्प्रूव्हमेंट तुम्हाला जाणवते.
जाणवती आहे.
Yes yes, thank you. So practice फक्त त्याला करायला सांगा.
हो.